दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, नदीवेस नाका, ichalkaranji येथे श्री गुरु दत्त जयंती उत्सव उत्साहात संपन्न झाला. श्री दत्त जयंती सोहळ्यावेळी हजारो भाविक सेवेकरी यांनी सेवा केंद्रात उपस्थिती लावली होती. मान्यवरांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचा शुभारंभ देखील करण्यात आला. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र, नदीवेस नाका यांच्या वतीने श्री दत्त जयंतीनिमित्त 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीत श्री गुरुचरित्र पारायण, अखंड नाम जप, यज्ञयाग सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सोमवारपासून श्री गुरुचरित्र पारायण तसेच दररोज एक याप्रमाणे श्री गणेश याग, मनोबोध याग, श्री चंडी याग, श्री गीताई याग, श्री स्वामी याग, श्री रुद्रायाग, श्री मल्हारी याग संपन्न झाले. तसेच सप्ताह कालावधीत संपूर्ण दिवसभर महिलांचे तर रात्रभर पुरुष सेवेकरी यांचे वतीने अखंड प्रहरेची सेवा करण्यात आली. गुरुवारी 4 डिसेंबर रोजी 12:39 वाजता श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या सुविज्ञ पत्नी सौ रुपाली रवींद्र माने यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. दरम्यान सेवा केंद्र परिसरातील विविध विकास कामांचा शुभारंभ देखील यावेळी करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आवाडे, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, केंद्र प्रमुख रमेश शिरगुरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.